फक्त साठ मावळ्यांना सोबत घेऊन पन्हाळा जिंकणारे कोंढाजी फर्जद. छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजल खानाचा फजल खानाचा वध केल्यानंतर अवघ्या अठरा दिवसामध्ये पन्हाळा आपल्या ताब्यामध्ये घेतला. त्यानंतर सिद्धी जोहरच्या वेढ्यातून बाहेर निसटल्यावरती तो पुन्हा विजापूरला परत द्यावा लागला. पन्हाळ्यासारखा भक्कम किल्ला स्वराज्यामध्ये असावा अशी शिवाजी महाराजांची सुरुवातीपासून इच्छा होती. मिर्झाराचे जयसिंग प्रकरणामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी पन्हाळ्यावरती हल्ला केला होता. सोळा जानेवारी सोळाशे सहासष्ट रोजी त्यांनी पन्हाळ्यावरती हल्ला केला. पण तिथे नेताजी पालकर यांची तुकडी वेळेवरती पोचली नसल्यामुळे महाराजांना पन्हाळ्यावरती पराभव सहन करावा लागला. असा हा भक्कम बलदंड आणि इतिहासामध्ये अजरामर असलेला पन्हाळा किल्ला अवघ्या साठ भूतानिशी म्हणजेच मावळ्यांनिशी कोंढाजी फर्जद यांनी जिंकला. राज्याभिषेकापूर्वी पन्हाळा स्वराज्यामध्ये असावा अशी छत्रपती शिवाजी महाराजांची इच्छा होती. आदिलशहाचं स्वतः लक्ष या पन्हाळगडावरती होता. दारुगोळा, शस्त्रास्त्र यांचा प्रचंड मोठा साठा किल्ल्यावरती होता. स्वराज्य आता गगनभरारी घेत होतं. राजे रोज नवनवीन किल्ले जिंकत होते. आता राजांनी आदिलशाहीला हिसका द्यावा असे ठरवले होते. म्हणूनच आदिलशाहीतील पन्हाळा काबीज करण्याचे महाराजांनी ठरवले. तेव्हा अण्णोजी पंतांनी करण्याचे महाराजांनी ठरवले. तेव्हा अण्णोजी पंतांनी हट्ट केल्यामुळे महाराजांनी ती जबाबदारी अण्णाजी पंतांवरती सोपवली. अण्णाजीपंत यांनी राजापुरावरनं पन्हाळ्याचा मुकाबला करावा असे ठरवले. सहा जानेवारी सोळाशे त्र्याहत्तर रोजी अण्णाजीपंत रायगडावरून निघाले. अण्णोजीपंत राजापुरास पोहोचले. तेथून त्यांनी आपले गुप्तहेर गडाच्या टेहाळणीसाठी गुप्तपणे पाठवले. पन्हाळा गड हा सर्वच बाबतीमध्ये अतिशय भक्कम होता, बळकट होता. त्यामुळे सरळ हल्ला केल्यामुळे यश मिळणं अशक्य वाटत होतं. हे पंतांना कळले होते. पंतांची काहीही खास हालचाल दिसत नसल्यामुळे एके दिवशी महाराजांनी कोंढाजी फर्जद यांना गडावरती बोलावून घेतले. धिप्पाड देह यष्टीचा कोंढाजी फर्जंद. राजांनी बोलावून धाडल्याबरोबर कोंढाजी राजांच्या समोर घेऊन उभे राहिले. त्यांनी राजांना वाकून मुजरा केला. तेव्हा राजांनी कोंढाजींना सांगितले, कोंढाजी पन्हाळा काबीज करावा असा मानस आहे. पन्हाळा आपल्या राज्यात नाही. कोकणच्या वाटा सुरक्षित नाहीत. पन्हाळ्याच्या आजूबाजूची गाव सुरक्षित नाहीत. अण्णाजी पंत मोहिमेवरती गेले आहेत. महिना झाला पण त्यांची काही विशेष हालचाल नाही. हा किल्ला काबीज केल्याखेरीज आमच्या चित्ताला समाधान लाभणार नाही. हे ऐकल्याबरोबर कोंढाजी म्हणाले, धन्याच्या जीवाला शांती नाही तर आम्ही जगून काय करावं? राजे एका रात्रीत पन्हाळा ताब्यात घेतो. महाराज, पन्हाळ्याची मोहीम मला मिळाली तर माझं नशीब उजाडेल. हे ऐकून राजे हसले. राजांनी कोंढाजींना विचारलं, कोंढाजी, किती सैन्य सोबत देऊ? तीन हजार मावळे देऊ की पाच हजार? कोंढाजींनी नकारार्थी मान हलवली. राजे पुन्हा म्हणाले, मग दहा हजाराची फौज देऊ का? कोंढाजी म्हणाले, राजे पन्नास साठ मावळे द्या सोबत. हे उत्तर ऐकून राजांना आश्चर्य वाटलं. पन्हाळा घेण्यासाठी चाळीस हजाराचं सैन्य घेऊन आलेल्या सिद्धीला मावळ्यांनी सहा सात महिने झुंजत ठेवलं होतं. तोच पन्हाळा घेण्यासाठी कोंढाजी फर्जद मागत होते फक्त साठ मावळे. आपला एक एक मावळा हा लाखोंच्या बरोबरीचा आहे हे ऐकून राजांना अभिमान वाटला. महाराजांनी सोन्याचं कड कोंढाजीच्या हाती दिलं. राजे कोंढाजींना म्हणाले, कोंढाजी पन्हाळा घ्या, पन्हाळा घेतला आहे हे सांगायला तुम्ही परत या. आपले पुढचे मनसुबे फार मोठे आहे. त्यासाठी तुमच्यासारख्यांची जोड हवी. कोंढाजी काही मावळे घेऊन राजापूरला आले. पन्हाळा जिंकणं सोपं नव्हतं. गडावरती तीन हजार सैन्य आणि जागरूक किल्लेदार होता. त्याप्रमाणे मग कोंढाजींनी योजना आखायला सुरुवात केली. कोंढाजींनी गनिमी काव्याचा उपयोग करत आपली काही माणसे गडावर पाठवली. त्यांनी पहाऱ्यावरचे काही शिपाई फितवले. आता गडाची सर्व माहिती कोंढाजींना मिळू लागली. त्यानुसार योजना ठरली. साठ मावळ्यांनी गडावरती हल्ला करायचा. बाकीचे मावळे तिथेच थांबवले. काळोखामध्ये आता हे शिवाजी महाराजांचे शूरवीर सैन्य गडावरती चाल करून जाणार होतं. रात्र होऊ लागली होती. कोंढाजी सोबत साठ मावळ्यांनी गडाचा तळ गाठला. कोंढाजी कडाला भिडले. एकमेकांना हात देत मावळ्यांनी कडा पार केला. त्यांनी गड गाठला. आता बाकी मावळ्यांना देखील वर घेण्यात आलं. मध्यरात्रीची वेळ झाली होती. सर्वत्र अंधार पसरला होता. साठ मावळ्यांपैकी चाळीस मावळ्यांच्या पाठीवरती कर्णे, ढोल, तुतारे अशी विविध प्रकारची रणवाद्य होती. त्यांनी कमरेला तलवारी अटकवल्या होत्या. ठरलेल्या योजनेप्रमाणे सर्व मावळे गडावरती वेगवेगळ्या ठिकाणी पसरले. एक जण मशालीची गस्त घालत होता. त्याने आवाज करण्याच्या अगोदरच त्याला पाडले गेले. कोंढाजींनी इशारा करताच या मावळ्यांनी आपली रणवाद्ये वाजवायला सुरुवात केली. त्यानंतर ह्या साठ पैकी पाच सहा मावळे इकडे तिकडे जोरजोरात धावून या सर्व गोंधळात अर्धवट झोपलेल्या सैनिकावरती मावळ्यांनी हल्ला चढवला. वाद्यांचा, कर्णांचा आणि ढोलांचा आवाज इतका भयानक होता की खरोखरच फार मोठी हजारोंची फौज किल्ल्यावरती चढून आलेली आहे असा सर्वांचा समज झाला. ही गडबड ऐकून किल्लेदार बाबूखान जागा झाला. त्यानं आपल्या हाती तलवार घेतली आणि धावतच खाली आला. अंधाराचा फायदा घेऊन आदिलशाही सैन्याला सपासप कापणारे मावळे त्याने पाहिले. त्याची नजर गेली कोंढाजी फर्जंदवर. बाबूखानानं आपली तलवार उपसली आणि मागून कोंढाजींच्या पाठीवरती रक्ताची चिरकांडी उडाली. पण ते मात्र थांबले नाहीत. ते झटक्यात मागे वळले. आपल्या हातातील तलवार त्यांनी वाऱ्यासारखी फिरवली. लढाई झाली. सर्वत्र हर हर महादेवचा गजर झाला. कोंढाजींच्या तलवारीने बाबूखानाच मस्तक धडा वेगळं केलं. आपला किल्लेदारच मारला गेला.
सर्व आदिलशाही सैन्याचं मनोबल खचलं गेलं. सैन्य मिळेल त्या दिशेने पळू लागले. अनेकांनी शरणागती पत्करली. त्या मध्यरात्रीच्या काळोख्या अंधारामध्ये पन्हाळा गडावरची आदिलशाही पताका खाली उतरवली गेली. त्या पन्हाळ्यावरती भगवा फडकवला गेला. म्हणून तर म्हटलं जातं की त्या भूतरूपी साठ मावळ्यांनी रात्रीच्या काळोख्या अंधारामध्ये त्या पन्हाळ्याच्या सैन्याला सळो की पळो करून पन्हाळा आपल्यात काबीज करून घेतला. असे ते शूर कोंढाजी फर्जद. जय भवानी, जय शिवराय, जय शंभूराजे, हर हर महादेव.
व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक.